राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, पिंपळगाव बसवंत, सोलापूर, मुंबई तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. मित्रांनो, आज मुंबई तसेच बेंगलोर येथे कांद्याच्या भावामध्ये बदल झालेला आहे. तर नेमका काय बदल झालेला आहे सविस्तरपणे अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे पाचशे ते त्रेपन्न वाहनांमधून पहिल्या सत्रामध्ये कांद्याची आवक आली होती. पाचशे रुपयापासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार लासलगाव येथे कांदे विकलेले आहेत. तर सरासरी कांद्याचा बाजारभाव एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदा लासलगाव येथे विकलेला आहे. तर पिंपळगाव बसवंत येथे पाचशे बहात्तर वाहनांमधून पहिल्या सत्रामध्ये कांद्याची आवक आली होती. नऊशे रुपयापासून दोन हजार तीनशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. तर सरासरी कांदे एक हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. गोल्टी पाचशे रुपयापासून एक हजार बावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकली. सरासरी नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज पिंपळगाव बसवंत येथे गोल्टी विकलेली आहे. मित्रांनो, लासलगाव, पिंपळगाव बसवंत येथे कांद्याचे बाजारभाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळत आहेत. तर इकडे सोलापूर येथे एकशे पन्नास गाड्यांची आवक आली होती. जुने कांदे पाचशे ते दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. नवीन कांदे तीनशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. पांढरे कांदे एक हजार ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकलेले आहेत. सोलापूर येथे कांद्याचे बाजार मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर मुंबई येथे एकशे आठ कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट एक हजार सातशे दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे जुने कांद्याचे लॉट विकले. त्या खालोखाल व्ही I P super कांदे एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. एक नंबर प्रतीचे मोठे साईज कांदे एक हजार तीनशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा पाचशे रुपयापासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. चोपडा गोळा पाचशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. तर नवीन कांदा शंभर रुपयापासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला. तर मध्य प्रदेशचा कांदा हा आठशे रुपयापासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. मित्रांनो, मुंबई येथे जुन्या कांद्याच्या भावामध्ये थोडी सुधारणा आज झालेली आहे. तर बेंगलोर येथे आज एकोणसत्तर हजार आठशे बहात्तर गोण्यांची आवक आली होती. यामध्ये पन्नास हजार प्लस नवीन गोण्याची आवक होती. शंभर रुपयापासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज नवीन कांदा बेंगलोर येथे विकलेला आहे. तर महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचे एक दोन लॉट दोन हजार दोनशे दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदा एक हजार आठशे दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा एक हजार ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेला आहे. मित्रांनो, बेंगलोर येथे कांद्याच्या भावामध्ये आज थोडी सुधारणा झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.